श्री स्वामी समर्थ. पितृ प्रार्थनापितरांची कृपा लाभते. पितृ प्रार्थना. हे आमच्या पितरांनो, तुम्ही आमच्यावर नेहमी कृपा करा. तुमच्या आशीर्वादाने आमचे घर सुखी राहो. आम्हाला आरोग्य, बुद्धी आणि समृद्धी मिळो. स्वधा नमः. ही प्रार्थना रोज तर्पण, अन्नदान किंवा पितरांना स्मरण करताना म्हटली तर पुरेशी आहे. सोप्या पद्धतीने करायची कृती. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. एक तांब्या अथवा लोट्यात पाणी घ्यावे, त्यात काळे तीळ टाकावेत. ओम पितृभ्यः स्वधा नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणत पाणी दक्षिणेकडे सोडावे. नंतर वरील marathi प्रार्थना करावी. शक्य असल्यास एखाद्या ब्राह्मणाला किंवा गरजू व्यक्तीला अन्न अथवा धान्य द्यावे. एवढं साधं केलं तरी पितरांची कृपा लाभते असं शास्त्रात सांगितले आहे. धन्यवाद.